नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण माळशिरस या ठिकाणी उपस्थित आहोत. 44वी या ठिकाणी राज्यस्तरीय राष्ट्रीय शुटिंगबाल स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते आणि आपल्यासोबत ही जी सगळी team दिसते ती महाराष्ट्राची team आहे आणि त्यांच्यासमवेत आपण संवाद साधणार आहोत. त्यांचे प्रशिक्षक असणार आहेत, त्यांच्याकडून आपण संवाद साधून घेणार आहोत. पण ह्या महाराष्ट्राच्या टीममधले ज्या काही खेळाडू आहेत त्यासुद्धा देश पातळीवरती आणि एशिया कप किंवा जागतिक पातळीवरती शूटिंग बॉलचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. त्यांचे अनुभव कसे आहेत, खेळायला सुरुवात कधी केली याबाबत आपण जाणून घेणार. तुझं नाव काय?
माझं नाव लावण्या संजय मठपती. मी इंटरनॅशनल प्लेअर आहे आणि आता माळशिरसमध्ये 44 नॅशनल शुटिंगबाल स्पर्धा आता आपल्या इथं घेतलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये आणि भरपूर वर्षांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि एकदम उत्साह सगळ्यांच्या निर्माण झालेला आहे. आणि आम्ही आमचे कोच आहेत श्री पवाळकर सर, यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व आमच्या 25-30 मुले आम्ही प्रॅक्टिस करतो आणि दररोज सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करून आता आम्ही मॅचेस असे सगळीकडे आम्ही मॅचेस खेळायला येतो.
कोणत्या पातळीवरती आतापर्यंत तू खेळलेस?
मी इंटरनॅशनल पातळीवर खेळलेले आहे, आंतरराष्ट्रीय झालेले आहे. माझं फायनल सामना बांगलादेशसोबत झाला होता. त्यासोबत आम्ही फायनल मारून आपण इंडियाची team आपण विनर झालेलो, गोल्ड मेडल आपण विजेता आहोत.
खेळायला सुरुवात किती वर्षापासून म्हणजे कधी?
2014 पासून मी खेळते. मला आता सध्याला तरी 9 गोल्ड मेडल आहेत आणि 1 सिल्वर आहे आणि 3 ब्रॉन्झ आहेत.
तर देश पातळी, राज्य पातळी आणि जागतिक पातळीवरती सुद्धा खेळलेले. तुझं नाव काय?
नमस्कार, मी स्नेहल हजारे आणि मी आतापर्यंत 7-8 नॅशनल खेळलोय. त्यातले 4 गोल्ड मेडल आहेत आणि 2 सिल्वर आणि 1 ब्रॉन्झ मेडल आहे. आणि मी इंटरनॅशनल प्लेअर आहे आणि मी नेपाळ येथे माझं कॅप्टन म्हणून सिलेक्शन झालं होतं. मी इंडियाची कॅप्टन म्हणून खेळले आणि माझ्या टीमसोबत मी विजय मिळवला आणि आमचा अंतिम सामना नेपाळसोबत झाला आणि आम्ही विजय मिळवला.
आता एक मला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. पूर्वीच्या शूटिंग बॉलमध्ये वेट जास्त होतं, आताच्या शूटिंग बॉलमध्ये चेंजेस झाले, किती फायदा झाला आहे?
म्हणजे आधी लेदर बॉल असायचा, आता जरा सॉफ्ट केल्यामुळं सगळेजण चांगलं खेळू शकायला लागलेत. आधी बॉल पास होत नव्हते मुलींना लेदरचे जड असल्यामुळं आणि आता मुलींना त्याचा फायदा म्हणजे सॉफ्ट बॉल असल्यामुळे चांगले शूट बसतात, डिफेन्स पण चांगला बसतोय, त्यामुळं खूप फायदा झालाय त्याचा पण.
तुझं नाव काय?
नमस्कार, मी प्राजक्ता संजय आवळे.
किती वर्ष झालं तू शूटिंग बॉलमध्ये खेळते आणि हां.
9वीपासून खेळतोय आणि ते 4 नॅशनल झाल्यात, 3 गोल्ड आहेत, 1 सिल्वर आहे.
तुझं काय नाव?
नमस्कार, माझं नाव समृद्धी विलासराव पवार. मी 7वीपासून शुटिंगबाल खेळत आहे. 2 नॅशनल झालेत आणि 1 गोल्ड मेडल आहे.
मग आता काय व्हॉलीबॉलमध्ये करिअर करायचं स्वप्न आहे की कसं नेमकं?
नाही, शूटिंग बॉलमध्ये करिअर करायचं स्वप्न आहे.
तुझं काय नाव?
नमस्कार, माझं नाव कावेरी संसारे. मी 8-9 नॅशनल खेळलेले आहे आत्तापर्यंत.
बर, तुझं?
माझं नाव मेघा अमोल जगधरे. मी दोन वेळेस नॅशनल झालेली आहे. एक गोल्ड मेडलिस्ट आणि एक सिल्वर मेडल.
मी सुरुवात तू आत्ता जस्ट केली असं म्हणायचं तुला.
हो.
तुझं नाव काय?
शीतल जगन्नाथ वाघमारे.
हां, किती वेळा स्पर्धा खेळली, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, काय अनुभव आहे का तुला?
मी पहिल्यांदाच आली.
पहिल्यांदा उतरली. बरं, आता पहिल्यांदा उतरले, अनुभव कसा वाटतो? खेळाचं मैदान, बॉल आणि प्रॅक्टिस नंतर डायरेक्ट स्पर्धेला यायचं, मानसिक ताणतणाव होता का, बोदरेशन होतं का?
हो, म्हणजे प्रॅक्टिस करताना बॉडी पेन वगैरे, ते मेंटल हेल्थ काय नव्हतं त्यांना.
मग आता स्पर्धेत आल्यानंतर काय थोडंसं प्रेशर जाणवलं की नाही?
नाही.
नाही जाणवलं.
नाही.
फ्री माइंडेड खेळलीस. तुझं नाव काय?
माझं नाव अक्षरा बाबासाहेब पवार. मी first time national.
First time. काय पहिल्या वेळेसचा अनुभव काय सांगतो इथल्या माळशिरसच्या स्पर्धेबद्दल तुला?
शिकायला भेटतंय पहिल्या वेळेस.
शिकायला भेटलं. तू इनमध्ये होतीस की रिझर्व्हमध्ये होतीस?
इनमध्ये, पुढं पंचिंगला.
पंचिंगला होती. नेट म्हणून नेटमन म्हणून काम केलं.
नेटमॅन.
बरं, काय अनुभव सांगशील? नेटमनची एवढी हाईट, नेटची एवढी हाईट आहे, तुझी एवढी हाईट आहे, मग कशा पद्धतीने डिफेन्स किंवा कशा पद्धतीने तू खेळलीस?
जम्प करून मारावा लागला बॉल, खूप हाईट आहे नेट.
बरं, प्रॅक्टिस किती वर्ष झालं करतेस?
माझं काय फर्स्ट टाइमच आहे.
फर्स्ट टाइम. प्रॅक्टिस किती वर्ष झालं करतेस?
2-3 महिने.
2-3 महिने झालं. तुझं नाव काय?
प्रज्ञा संदीप गडाख.
बर, काय अनुभव काय सांगशील?
मी 9 वर्ष झाले खेळते. मी 6 वेळा नॅशनल खेळली.
प्लेस कुठले आहे इन the ground?
Centre.
सेंटरला खेळते. काय सांगशील डिफेन्स?
स्टार्टिंग नेट पासून झाले, आता सेंटरला खेळते.
बर, तुझं नाव काय?
प्रगती रामेश्वर गडाख. 3 वर्षापासून खेळते, 4 नॅशनल झाले.
Back side, front side?
Right side, front.
Right साईडला खेळते.
Front.
Right साईडला टार्गेट राईट साईडला नेहमी केलं जातं अपोजिट team प्लेअर करून. कसा डिफेन्स केलं करते तू? बर, आपल्यासोबत आता प्रशिक्षक असणार आहेत. काय त्यांचे अनुभव असणार, त्यांची ओळख आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
माझे नाव राजकुमार रामकृष्ण पवाळकर. मी कुपवाड सांगलीचा आहे. माझं मुळगाव नेवरी, बुधगाव नेवरी आहे. मी 25 वर्ष झालं या क्रीडा क्षेत्रामध्ये आहे, क्रीडा शिक्षक म्हणून आहे आणि मी एक 100भर राष्ट्रीय खेळाडू निर्माण केलेत, आंतरराष्ट्रीय खेळाडू पण निर्माण झाले आहेत. आमची मुलगी विद्यार्थिनी खेळाडू एशिया शूटिंग बॉलची देशाची कर्णधार होती आणि वर्ल्ड कपमध्ये पण आपल्या मुली खेळल्यात. आणि या खेळामुळं आम्हाला आमच्या मुलींना पोलीसमध्ये भरती झाल्यात. जवळजवळ 15 ते 20 मुली पोलीस डिपार्टमेंटला, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला भरती झाल्यात. इंजिनिअरिंग मेडिकलच्या मुलीसुद्धा आमच्या खेळात होत्या. अभ्यासाबरोबर खेळ पण त्यांचा असायचा, व्यायाम करायच्या, प्रॅक्टिस करायच्या आणि अभ्यासही करायचा. त्या खेळामुळे त्यांना अभ्यासासुद्धा तो फायदा झाला होता.
सर, team म्हटलं की एका शाळा, एक कॉलेज किंवा आसपासच्या परिसरातले होत नाही. राज्यभरातून खेळाडूंची निवड चाचणी घ्यावी लागते आणि मग team बनते. ही team निवड करत असताना काय अडचणी येतात नेमक्या?
निवड वेगवेगळे पॉईंट ठिकाणं असतात ग्राउंडमधले, कुणाला कुठे खेळवायचं, कुणाला कुठं सिलेक्ट करणार आहे. सिलेक्ट जर team झाली व्यवस्थित तर फायदा होतो, परंतु त्यांचं कॉम्बिनेशन लवकर होत नाही. त्यासाठी अडचण म्हणजे त्यांचं पहिल्यांदा मॅचेच्या अगोदर त्यांचा प्रॅक्टिस सराव घ्यावा एकत्र येऊन, ही माझी अपेक्षा आहे.
बॉल हार्ड आहे.
हे बॉल सॉफ्ट झालेला आहे. पहिला हार्ड होता बॉल, आता सॉफ्ट झाला आहे. खेळण्यास प्रोत्साहन मिळत आहे खेळास. आणि तर या माळशिरसमध्ये चांगल्या स्पर्धा झाल्या आहेत, खरं नियोजन चांगलं आहे.
जेवणाचं, राहण्याचं वगैरे नियोजन इथं माळशिरसमध्ये खूप छान आहे आणि मॅचेस पण चांगलं आहे, मैदान चांगलं आहे, त्यामुळे आम्हाला चांगलं प्रोत्साहन मिळालं. खूप छान वाटतं इथं खरं.
मुलींच्या बाबतीत अनेक अडचणी येतात खेळाडू तयार करताना.
हो.
काय वेगळं विशेष ट्रेनिंग, फिजिकली, मेंटली, सायकोलॉजिकली विशेष ट्रेनिंग काय दिलं जातं?
हो, विशेष ट्रेनिंग दिलं जातं, त्यांचं मानसिकता केली जाते शारीरिक, कारण 12वीनंतर मुली शक्यतो त्यांचा शारीरिक बदल झाल्यामुळं थोडंसं निगेटिव्ह असतात, परंतु आपण लहानपणापासून त्यांना खेळायला प्रॅक्टिस दिल्यामुळे, व्यायाम दिल्यामुळं ते मानसिकता स्ट्रॉंग होतात आणि घरातल्या पालकांचा पण सपोर्ट मिळत असतो. जर पालकांना सपोर्ट मिळाला तर त्या मुली पुढे जाऊ शकतात, नाही अन्यथा नाही. चांगल्या खेळाडूसुद्धा ग्राउंड सोडू शकतात ना.
पालकांची भूमिका यामध्ये महत्त्वाची असते. सर, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने मुलगी किती वर्ष झालं खेळते तुमची?
म्हणजे 15 वर्ष झाले खेळते.
काय रिझल्ट काय दिला मुलींना?
छान खेळते, आजपर्यंत ती नॅशनलला वगैरे खेळली आहे आणि ती खेळते हे बघून मी खूप आनंदित आहे. तिला माझा कायम सपोर्ट असतो.
तर ॲज अ पॅरेंट्स म्हणून हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर आत्ता माळशिरसमधला हा सगळा जो माहोल आहे तो शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेनं संपूर्ण ही झाल्याचं पाहिले आणि हे सगळे महाराष्ट्राचे चेहरे, यांची उंची वगैरे जर पाहिलं तर हे नेटच्या अगदी खाली आहेत, पण यांचा परफॉर्मन्स जर पाहिला तर आज ह्या मुली महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना आपल्या महाराष्ट्राचा झेंडा ह्यांनी देशभरच नव्हे तर जागतिक पातळीवरती देखील पोहोचवल्याचं आपल्याला यांच्या कर्तृत्वावरनं निश्चितपणानं समजतं. आणि हम भी कुछ कम नहीं असं म्हणत मुली ह्याच्या मागं स्ट्रगल पण आहे, हार्डवर्क पण प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या कष्ट करतायत, सराव करतायत आणि त्यामुळे वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये त्या यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि खेळाडू म्हटलं की त्यांचा बांधा आणि ठेवण कशा पद्धतीनं आहे, डिसिप्लिन कशा पद्धतीनं आहे, हे आजच्या या मैदानाच्या स्पर्धेमध्ये, या शुटिंगबाल स्पर्धेमध्ये आल्यानंतर आम्ही पाहिलं आणि त्यांच्याशी हितगुज करण्याचा, साधण्याचा प्रयत्न केला. खरं तर राज्यातल्या ह्या विविध भागातल्या कानाकोपऱ्यातल्या मुली आहेत, निश्चितपणानं आज जागतिक पातळीवरती त्या नाव कमावत आहेत, त्यांना शुभेच्छा तर निश्चितपणानं देऊयात, पण त्याचबरोबर आगामी कालावधीमध्ये नुसतं गोल्ड मेडल किंवा हे घेऊन थांबून चालणार नाही, तर आपल्या देशाची, महाराष्ट्राची team जी आहे ती जागतिक पातळीवरची एक नंबरची व्हावी, ह्याच सदिच्छा या निमित्तानं देणं अतिशय महत्त्वाचं असतं. सहप्रतिनिधी शिवाजी गोरे आणि अनिल खंडागळेसह मी रमेश शिरसट, माळशिरस.